मच्छीमारांच्या सुरक्षेत मोठी वाढ. मत्स्य व्यवसाय विभागाकडून आता सर्व मासेमारी बोटींवर ट्रान्सपॉन्डर यंत्र मोफत बसवले जात आहे. सॅटेलाईटद्वारे नियंत्रण असलेले हे यंत्र बोटीची रिअल टाईम लोकेशन, आपत्कालीन संदेश तसेच संशयास्पद हालचाली थेट सुरक्षा यंत्रणेला पाठवणार आहे. 26/11 नंतर सागरी सुरक्षेला प्राधान्य देत शासनाने हा निर्णय घेतला. अलीकडील वादळात अनेक बोटी बेपत्ता झाल्यानंतर या यंत्रणेचे महत्त्व अधिक जाणवले. या ट्रान्सपॉन्डरमुळे बोट अपघात, बेपत्ता बोट, वादळातील संकट आणि संशयित बोटींची ओळख करणे आता अधिक सोपे होणार आहे. मच्छीमारांसोबतच पूर्ण किनारपट्टीची सुरक्षा या नव्या तंत्रज्ञानामुळे मजबूत होत आहे.
मशीन ह्याच्यासाठी ते ट्रान्सपॉन्डर आहेत, म्हणजे जेणेकरून जेव्हा खलाशी फिशिंगला जातात तेव्हा त्यांना काही प्रॉब्लेम होतात, जेणेकरून ते अडकतात, नेटवर्क इश्यू होतो. तर त्या machine through, satellite through signal जातो. तर काय असेल इन केस फायर वगैरे जर प्रॉब्लेम असेल किंवा काही असेल, खलाशी डायरेक्शन चुकला असेल, तर त्याच्यासाठी हे खलाशांना दिलं जातं. ते कनेक्ट केलं जातं बोटिंग. खलाशांच्या फोनमध्ये ॲप घेतला जातो त्याच्यासाठी स्पेसिफिक, त्या थ्रू ते कनेक्ट केले जातात आणि का असेल मग ते प्रॉब्लेम्स डिटेक्ट होतात.
हे मत्स्य व्यवसाय विभागाकडून आलेले आहेत. ते फ्री ऑफ कॉस्ट आहेत मच्छीमारांसाठी. हे एमर्जन्सीसाठीच आहेत ॲक्च्युली.
आणि लोकांना देताना त्यांचे काही डॉक्युमेंट्स वगैरे जमा केले जातात?
डॉक्युमेंट काय जमा नाही करत, फक्त त्यांची नोंद झाली, नोंद होतं, VRCला नोंद होते.
आणि त्याचं ऑपरेटिंग वगैरे तुम्ही दाखवते कसं?
हो, सर्व त्यांना ऑपरेट करून काय त्यांचं महत्त्व आहे ते सर्व आम्ही सांगतो मच्छीमारांना.
याचे भरपूर फायदे आहेत. जवळजवळ गेल्यापासून हे हे राबवण्यात आलेलं आहे, जेणेकरून सॅटेलाईटवरनं आपल्याला जे जे मार्गदर्शन किंवा जे डिटेक्ट होते, उद्या जर आपल्या बोटी वेळ प्रसंगाला कुठं राहिल्या तर आपल्याला ते ह्याच्या माध्यमातून बोट कुठे आहे ते डिटेक्ट होऊ शकते. आणि प्लस पॉईंट की जे आता बाहेरचे अतिरेकी वगैरे येतात, आपल्या जरी बाजूला असल्या तर आपली बोट डिटेक्ट होते आणि ती नाही झाली तर त्यांना ते कंट्रोल रूमला लगेच कळण्यात येते.
हे यंत्र नक्की कशा प्रकारे काम करणार आहे, मासेमारी बोटीसह सागरी सुरक्षेसाठी कसे महत्त्वाचे ठरणार आहे, याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विरेश मोडखरकर यांनी.
26/11च्या धर्तीवरती समुद्र किनारा असेल किंवा मुंबई असेल, या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून उपाययोजना सुरू केल्या आहेत. त्याचप्रमाणे तपास यंत्रणा सुद्धा तपास करत आहे आणि हा 26/11 पुन्हा होऊ नये यासाठी शासन सुद्धा सक्रिय झालं आहे. त्याचप्रमाणे काही दिवसापूर्वी, काही महिन्यापूर्वी वादळ आलं होतं आणि या वादळीमध्ये मासेमारी नौका कुठेतरी भरकटल्या होत्या आणि त्यांचा तपास लागत नव्हता आणि या तपासासाठी शासनामार्फत, मत्स्य व्यवसायामार्फत एक नवीन यंत्र जे आहे ते यंत्र मासेमारी नौकांना देण्यात येत आहे. आणि हे जे यंत्र बघाल तर या बोटीवर हे यंत्र लावण्यात आलं आहे. या यंत्राला ट्रान्सपॉन्डर असं म्हटलं जातंय. या यंत्राच्या माध्यमातून ही बोट जी आहे ही बोट कुठे आहे समुद्रामध्ये हे कळणार आहे. मुख्य म्हणजे सॅटेलाइटच्या माध्यमातून जीपीएसच्या साहाय्याने ही जी बोट आहे ही समुद्रामध्ये कुठे आहे ही तपास केला जाणार आहे. त्याचबरोबर ज्या बोटींना हे ट्रान्सपॉन्डर लावलेलं आहे त्या बोटींना कुठला अपघात झाला, त्याच्यावरती आग लागली किंवा एखादी संशयित बोट असेल तर ती बोट डिटेक्ट करण्यासाठी हे यंत्र जे आहे हे महत्वाचं ठरणार आहे. आणि त्यामुळे भारतीय किनारपट्टी आहे, या भारतीय किनारपट्टीवरती हे यंत्र प्रत्येक मासेमारी नौकेला मत्स्य व्यवसायाकडून देण्यात येत आहे. आणि त्याहीपेक्षा महत्वाची गोष्ट म्हणजे हे जे यंत्र आहे हे यंत्र मत्स्य व्यवसायाकडून मोफत या बोटींना लावण्यात येत आहे. आणि त्यामुळे ही नौका जी आहे ती शासकीय स्तरावरच नव्हे तर समुद्राच्या किनारपट्टीवर देखील सुरक्षित होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हे ट्रान्सपॉन्डर जे आहे हे ट्रान्सपॉन्डर बोटीला लावण्यात येत आहेत आणि या ट्रान्सपॉन्डरमुळे आता किनारपट्टी सुद्धा सुरक्षित होणार आहे. त्यामुळे हे ट्रान्सपॉन्डर जास्तीत जास्त मासेमारी नौकांवरती लावण्यात यावं हा शासनाचा प्रयत्न असणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला Subscribe करा आणि दाबा Bell Icon.